उद्धव ठाकरेंची शिवसेना गेली, रोल होता राज्यपाल, निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष, इथवर मॅनेज कोणी केलं? पवारांचा पक्ष गेला, सेम ठाकरे प्रोसेस फॉलो झाली, पडद्यामागची अदृश्य शक्ती कोण? E D, C B I, income tax सगळं कामाला लागलं, सत्ताधारी एक पण नाही, विरोधातील सगळेच भ्रष्ट कसे आणि कोणी केले? सगळं मॅनेज होऊ शकतं, कट्ट्या कट्ट्यावर फक्त हीच चर्चा. खरंच इतकं भयानक राजकारण सुरू आहे का? नेमकं घडलंय का? सध्याच्या राजकारणामध्ये जे सुरू आहे ते आत्तापर्यंतच्या राजकारणामध्ये कधीही दिसून आलेलं नाहीये. खरोखर सगळं काही मॅनेज होऊ शकतं का असा प्रश्न निर्माण होतो. काल शरद पवारांची राष्ट्रवादी पक्ष चिन्ह सगळं गेलं, त्यावेळी सुप्रिया सुळेंनी फक्त एकच सांगितलं की ती अदृश्य शक्ती, ती महाशक्ती जोपर्यंत मागे आहे तोपर्यंत कुणीच कुणाचं काहीच वाकडं करू शकत नाही. जे घडतंय ते भाजपामध्ये जे विरोधात आहेत, भाजपाचे जे विरोधात आहेत त्यांच्याच बाबतीत घडतंय. दोन हजार एकोणवीस पासूनचं राजकारण हे प्रो लेव्हलचं राजकारण सुरू आहे आणि अशामध्ये जर विरोधकच संपला तर मग लोकशाही जिवंत आहे हे कसं म्हणायचं? आता येऊयात उद्धव ठाकरेंकडे. उद्धव ठाकरेंची शिवसेना ही फुटली, त्यावेळी ज्या ज्या घडामोडी घडल्या त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे रोल हे उच्चस्तरीय होते. राज्यपाल यांचा महत्त्वाचा रोल होता, तिथूनही सूत्र हलले, निवडणूक आयोगापासूनही सूत्र हलले, विधानसभा अध्यक्षांपासूनही सूत्र हलले. ह्या सगळ्या घडामोडी जर एकंदरीत बघितल्या तर इथपर्यंत मॅनेज झालं कसं काय असा प्रश्न त्यावेळी सुद्धा संजय राऊतांनी उपस्थित केला होता. आता शरद पवारांच्या बाबतीत सुद्धा तेच घडताना दिसून येत आहे. अजित पवार हे शरद पवारांच्या नाकाखालून पक्ष आणि चिन्ह घेऊन गेले. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष ज्यांनी स्थापन केला तो माणूस अजून हयात आहे, तो अजून मैदानात आहे, त्याच्या समोरच त्याने स्थापन केलेला पक्ष आणि चिन्ह गेलं. हे कशामुळे घडलं? यामध्ये ज्या यंत्रणा होत्या, ज्या यंत्रणांनी कामगिरी केली, या यंत्रणा कोणी कशा आणि केव्हा मॅनेज केल्या असे अनेक प्रश्न शरद पवार गटाकडून सुद्धा विचारले गेले. एकंदरीत जर बघितलं तर आत्तापर्यंतचं सगळं राजकारण जर बघितलं, जर मग विरोधात कोणी उरलाच नाही तर मग लोकशाही जिवंत आहे हे कसं म्हणायचं? आत्ता पर आत्ताच्या परिस्थितीत सुरू असलेलं राजकारण हे खरोखर खूप भयानक लेवलचं राजकारण आहे का? आणि हे राजकारण कसं संपू शकतं याबाबत कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.